जगातलं सर्वात उंच शिखर कोणतं? तर त्याचं नाव आहे सागरमाथा. नाही, गोंधळून जाऊ नका, हेच माउंट एव्हरेस्टचं मूळ आणि सर्वात जुनं नाव आहे. आता त्याला एव्हरेस्ट करण्याचं खूळ आपल्याच भारतीयांना आहे. नेपाळमध्ये आजही या शिखराला सागरमाथाच म्हणतात. अनेक लोकांचं स्वप्न असतं की आपण माउंट एव्हरेस्टवर सर करायचं, जगातलं सर्वात उंच शिखरावरून दुनिया बघायची. पण माउंट एव्हरेस्टला जाणाऱ्यांसाठी एक दुःखद बातमी आहे. आता जे जे Mountaineers एव्हरेस्टवर जातील तेव्हा प्रत्येक पावलावर त्यांचे पाय भरभटणारच. हा म्हणजे थोडं विचित्र आहे सांगायला, पण आता Mount Everest हा जगातला सर्वोच्च शिखर कमी आणि सार्वजनिक शौचालय जास्त झालंय. तर हा सीन काय जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर झालंय असं की माउंट एव्हरेस्टवर जितकी माणसं जात नाही त्यापेक्षा कैक पटीने ढेकूळ पडलेले आहेत. आणि हे साधे सुधे ढेकूळ नाहीयेत, तर जे ट्रेकर्स, हायकर्स लाखोंचा खर्च करून या जगातल्या सर्वोच्च शिखरावर जातात त्यावर आता त्याच माणसांनी एक नवीन डोंगर बनवून ठेवलेला आहे. तसा हा प्रॉब्लेम आजचा नाहीये, गेल्या कितीतरी वर्षांपासून हा प्रॉब्लेम सांगितला जातोय, पण यावर उपाययोजना काहीच केली जात नाही आणि हे डोंगर अजूनही वाढत चाललेत. तर मी ज्या डोंगरांबद्दल बोलतोय त्या आहेत मानवी विष्ठा. हो, माउंट एव्हरेस्टवर मानवी विष्ठांचा आणि कचऱ्याचा अक्षरशः खच पडलेला आहे. तर दरवर्षी एव्हरेस्टवर जाणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढते. सध्या दरवर्षी जवळपास बाराशे ते पंधराशे ट्रेकर माउंट एव्हरेस्टवर चढाई करतात. तर माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पपर्यंत, ज्याला ई बी सी म्हटलं जातं, इथे जाणाऱ्यांची संख्या चाळीस हजारापर्यंत आहे. आता बेस कॅम्पपर्यंत सगळी सुविधा असते, अगदी इथे टेंट, टॉयलेट सुद्धा असतात ज्याची विल्हेवाट लावता येऊ शकते. पण बेस कॅम्पच्या वर जे ट्रेन ट्रेकर जातात त्यांच्यासाठी कसलीही सुविधा नाही आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे सुविधा पोहोचू देखील शकत नाहीत. त्यामुळे शिखर आणि आसपासची जागा स्वतः ट्रेकरला स्वच्छ ठेवावी लागते. पण तरीही तरीही बेस कॅम्प पासून ते अगदी शिखरापर्यंत जाणाऱ्यांनी प्रचंड कचरा करून ठेवलेला आहे. त्यातच माउंट एव्हरेस्टवर जिथे पाहाल तिथे मानवी विष्ठा पडलेल्या आहेत. यासाठी नेपाळ सरकारने काही नियम सुद्धा काढले होते. म्हणजे जो माणूस एव्हरेस्टवर विष्ठा करेल त्याने त्याचं मल सोबत आणावं, त्याला वरतीच सोडू नये. पण माणूस नियम मोडायला जन्माला आलाय म्हणा. या विष्ठामुळे प्रॉब्लेम काय होतोय की आधी मोठे खड्डे करूनही मानवी विष्ठा त्यामध्ये पुरायची आपली परंपरागत पद्धत होती, पण त्यामुळे हा प्रश्न अधिकच किचकट होतोय. तापमान मायनसमध्ये असल्यामुळे विष्ठा डिकम्पोज व्हायला देखील वेळ लागतो. त्यातच उन्हाळ्यात जेव्हा बर्फ वितळतं तेव्हा ही डिकम्पोज न झालेली विष्ठा पुन्हा उघड्यावर येते आणि बर्फासोबत वितळलेल्या पाण्यासोबत खाली येते, सगळीकडे मिसळते. आणि जी लोकं एव्हरेस्टच्या पायथ्याला राहतात त्यांना या गोष्टीचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. काही वर्षांपूर्वी एव्हरेस्टवर जाणाऱ्यांसाठी नेपाळ सरकारनं रॉयल्टी फी प्रचंड वाढवली.
त्या संदर्भात नेपाळ सरकारचं म्हणणं होतं की एव्हरेस्टवरील वाढत्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी हे आम्ही करतोय, याच पैशातून आम्ही कचरा पूर्णपणे काढून टाकू असं सरकारने म्हटलं होतं. पण नेपाळ सरकारने यातलं काहीही केलं नाही. ना कचरा संदर्भात फारसं लक्ष दिलं, ना गिर्यारोहकांच्या संख्येवर नियंत्रण आणलं. या उलट पैसे मिळवण्याचा एक मार्ग म्हणूनच नेपाळनं हा सीन केला. त्यामुळे एव्हरेस्टवर जाणं आता छंद किंवा ट्रेकिंग हायकिंगचा भाग नाही, तर बिझनेस झालाय. जे ट्रेकर या सर्वोच्च शिखरावर चढाईसाठी जातात तिथे ते प्रचंड कचरा करतात. यामध्ये काय काय असतं बघा, बिअरच्या रिकाम्या बाटल्या, रिकामे कॅन्स, पॅकेज फूड, त्याचे रॅपर्स, किचन वेस्ट, ट्रेकिंगसाठी लागणारी खराब झालेली उपकरणं, रिकामी ऑक्सिजन कॅनिस्टर्स, तंबू आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ट्रेकर्सची विष्ठा. यामुळे एव्हरेस्टला सर्वात मोठा धोका पोहोचतोय. तुम्हाला एव्हरेस्टवरचं हे सगळं बघून शॉक लागला असेल, पण चंद्रावर सुद्धा माणूस हेच करून आलाय. एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे बहात्तर दरम्यान नासाचे जे अंतराळवीर अपोलो मिशन अंतर्गत चंद्रावर गेले होते, त्यांनी सुद्धा चंद्रावरती नव्वद पेक्षा जास्त मानवी विष्ठेने भरलेल्या पिशव्या सोडलेल्या आहेत. म्हणजे ठरलेलंच आहे, जिधर जाएंगे उधर. जाऊ द्या, आपण एव्हरेस्टवर येऊयात. तसं एव्हरेस्टवरचा कचरा कमी करण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर, ट्रेकर्सना कचऱ्याची विल्हेवाट लावायची ट्रेनिंग, त्यासाठीचे कडक नियम, वरती कायमस्वरूपी टॉयलेट्स, पायाभूत सुविधा यासारख्या प्रत्येक गोष्टीचा वापर करावा लागेल. त्यासाठी नेपाळ सरकारने ही बिझनेस सोडून एव्हरेस्ट स्वच्छ करण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा. म्हणजे आता तरी हगणदरी मुक्त एव्हरेस्ट झालाच पाहिजे. अशाच माहितीपूर्ण गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.